अवघड व महत्त्वाचे कार्य त्यांनी केले. खगोलशास्त्रातील संशोधन करीत असताना त्यांनी अनेक विज्ञान कथा लिहिल्या. त्यांची यक्षाची देणगी, अंतराळवीर, अंतराळातील भस्मासूर प्रेक्षित, वामन परत आला, याला जीवन ऐसे नाव, विज्ञानाची गरुड झेप, नभात हसरे तारे, नव्या सहस्त्रकांचे नवे विज्ञान आणि आकाशाशी जडलेले नाते ही पुस्तके खूप गाजली. तीन नगरातील माझे विश्व हे त्यांचे आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे. आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. बहुविध प्रतिभेचे धनी असलेले डॉक्टर जयंत नारळीकर यांनी 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही भूषविले होते. कैलासवासी नारळीकर यांनी खगोलशास्त्रात केलेल्या अलौकिक कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारने सन 1965मध्ये पद्मभूषण तर सन 2004मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. महाराष्ट्र सरकारने सन 2010मध्ये त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. तसेच शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, AP Birla पुरस्कार, फाय फाउंडेशनचा राष्ट्रभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले होते. अशा या ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञाचे मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुःखद निधन झाले. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि त्याबाबतची सामाजिक आणि या दृष्टीने यापुढील काळात कैलासवासी नारळीकर यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्वांना वाटचाल करावी लागणार आहे. खगोलशास्त्रज्ञ या नात्याने लिहिलेले त्यांचे आकाशाशी जडले नाते हे पुस्तक आपल्या पिढीच्या आणि येणाऱ्या पिढीच्या दृष्टीने जिज्ञासा आणि जाणीवा समृद्ध करणारा ठेवा ठरला आहे. काव्यशास्त्र विनोदाबरोबरच आपण विज्ञानाचाही कसा आस्वाद घ्यायचा ते आपल्याला डॉक्टर जयंत नारळीकर यांनी शिकवले. कैलासवासी अरुण काका बलभीमराव जगताप यांचा अल्पपरिचय. कैलासवासी अरुण काका बलभीमराव जगताप यांचा जन्म 25 मार्च 1959 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथे झाला. त्यांचे शिक्षण पाचवीपर्यंत झाले होते. कैलासवासी जगताप यांनी अहिल्यानगर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून राजकारणाला सुरुवात केली होती. त्यांनी काही काळ अहिल्यानगर नगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्य केले होते. ते अहिल्यानगर नगरपालिकेचे नगराध्यक्षही होते. त्यांनी अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्षपदही भूषवले होते. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे ते कार्यकारी सदस्य होते. गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय तसेच विशाल शिक्षण व सांस्कृतिक संस्था या संस्थाचे ते अध्यक्ष होते. कैलासवासी जगताप यांनी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणून देखील कार्य केले होते. ते अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक होते. अहिल्यानगर.